तर नमस्कार सगळ्यांना, शिवखुशी लेडीज शॉपिंगमध्ये सगळ्यांचं इथनं हात जोडून स्वागत आहे. काय काय झालं?
काय व्हायचंय?
हा काय झालं?
काय व्हायचंय दुसरं?
काय व्हायचं म्हणतो, काय व्हायचं सांग तरी. हा
काय नाही, मन नाराज झाले आपल्या तर बाबा.
कशात नाराज झालं आणि काय झालं सगळं उगाच टाकलं या.
मग काय, एवढं मेहनतीनं म्हणलं काहीतरी चांगलं होईल आपलं, काहीतरी थोडंफार हातभार लागल.
<laughs> आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज जाते लाख लाख, दीड दीड लाख, दोन लाख, एखादा व्हिडिओ मिलियन मध्ये व्ह्यूज गेले. तर आता नाराज कशामुळे सांगतो तुम्हाला, ऑर्डर कमी आणि तिसरं जर काय बी माणसं विचारते ती काय बी, म्हणजे आता आम्ही तुमचा व्हिडिओ बघता ती सगळं खरं आहे, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आता एक व्हिडिओ समजा दीड लाखाला गेला तर कमीत कमी हजार दीड हजार मेसेज येते व्हॉट्सअपला.
बरं ते हजार दीड हजार पण येऊ द्या मेसेज, आम्ही आमचं काय म्हणणं नाही, पण त्यातलं किमान दहा दहा ऑर्डरी तरी याव्या.
दहा ऑर्डरी बी हा प्रत्येक जण फोटो पाठवा म्हणतंय, रेट टाका म्हणतंय, सगळं आम्ही टाकतो, परत मेसेज येत नाही. आता मी इंस्टाग्रामला एवढ्या भारी भारी साड्या त्या सतराशे पन्नास, अठराशे पन्नास, दोन दोन हजार रुपयाला किती कसले रेट आहे. आणि आम्ही एकदम ओके मध्ये रेट ठेवले आहेत, म्हणा सातशे पन्नास म्हणा, आठशे पन्नास म्हणा. आणि लई चांगली साडी असली, आता ही साडी कसली भारी आहे बघा, आहे का एकदम चमचम चका चका चका, एकवीसशे रुपये काय ह्याला रक्षाबंधन कसली भारी आहे. आणि असल्या साडीची किमती लोकांना घेऊन सांगते ती कसा वरूनच किती किमती येते ती आपल्याला. ही साडी बघा कसली छान आहे. प्रत्येक साडीत आपण मोजकेच पीस आणले तर
आणि मोजका आणल्या तर त्यातली त्यात आमच्या प्रत्येक साड्या बरं का नवीन नवीन पॅटर्नच्या आहेत
हा सगळं नवीन पॅटर्न आहे, सगळं नवीन. हे ट्रेंडच्या साड्या आहेत त्या एकदम ओके मध्ये खटाखट. हे सगळ्या साड्या साड्या एकदम हा हा ही पार्टी वेअर साडी छान आहे, मस्त एकदम अजून भारी.
सगळ्या, जेवढ्या इंस्टाला आहे त्या व्हायरल व्हायरल तेवढ्या तेवढ्या
त्यात कलर आहे, तर ही काठपदर साडी आहे. मग सगळ्या एकदम ओके मध्ये खटाखट साड्या आहेत त्या. पण माणसं काय करतील माहिती आहे का, निक विचारते ती, हा मागत काय नाही ती.
मागवत काय नाही ते.
मग जी लोक विकतात त्यांचं कसं सेल होत असेल विचार करतोय. आणि मेसेज तर लई असलं मेसेज येते ना बाबा, मग ऑर्डर तर राहिलं बाजूलाच. मग आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो, आम्हाला तुम्हाला भेटायचंय, शिवानी कुठे केली, मग फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन, असलो फोन येते ते.
जेवण झालं का?
माझं तर दोन तीन दिवसामध्ये डोकं हँगच झालं डायरेक्ट. आता समजा कालचं काय तर रील केली होती मी रक्षाबंधनच्या व्हिडिओची, तर त्याला कमीत कमी अठराशे का एकोणीसशे म्हणजे मेसेज आलं. आता प्रत्येक माणसाला जर रिप्लाय देत बसायचं म्हणलं तर दीड ते दोन मिनिटं एका माणसाला जाते. मग चार पाच सहा तास मी एकदा दुपारी बसलो तीन वाजता, संध्याकाळ सात वाजेपर्यंत मेसेज रिप्लाय रिप्लाय रिप्लाय, हात दुखायला लागला. म्हणलं ही ऑनलाईन सेलचं काय खरं काम नाही बाबा, ह्याला कंपल्सरी एक माणूस लागतोय मोबाईल म्हणजे हँडल करायला, बरोबर आहे का नाही? ऑर्डर काढायला एक माणूस लागतो, ऑर्डर बिर्डर सगळे येते पण कमी ऑर्डर आणि बाकीचंच लई, हा रिप्लाय द्यावं लागतं.
रिप्लाय.
प्रत्येक माणसाला रिप्लाय देणं आपलं काम आहे. तसं मी काल तीन वाजल्यापासून सात वाजे चार पाच तास सगळ्याला फोटो पाठवायचो, रेट सांगायचो, कमी जास्त करणार, मग त्यातनं ठरणार. मग ह्यासाठी काय होतं, एक माणूस सेपरेट लागतो दिवसभर त्या माणसाला तेवढं कामच. आता गावात पुण्यात किती त्यांना जर किती मेसेज असेल त्यांनी माणसं ठेवलेत म्हणा कामाला, त्यांचा काय विषय नाही, ऑनलाईन सेल करणारे, पण आपल्यापाशी माणसं नाही ती. आता आपलं काम होतं, आपलं कंटेंट काय इंस्टाग्रामला हे कॉमेडी कंटेंट आहे. मग समजा ए बंद कर बंद कर गाणी बंद कर गाणी बंद कर गाणी बंद. त्यांनी कसं आहे माणसं ऑनलाईन सेलसाठी ठेवली असतील कामाला, पण आमच्यात कसं आहे बघा, मी एक ही एक, आता ही घरची कामं सगळी करून लेकरं बाळ शाळा वगैरे बघून आहे दोघी, मग मला मी काय काय करणार आहे. मला पहिलेच कॉमेडी व्हिडिओ केलं ते त्याचं एडिटिंग बिडिटिंग किती काम आहे. आता समजा ऑर्डरी दहा पण येत नाही त्या चार पाच तासात, मला बाकीचं विचारणं लय झालं, मग रिप्लाय देणार तर पाच तास जाते. आणि त्याच्या वाटणी जर आपण जर कॉमेडी व्हिडिओ केलं तर ह्या पाच तासामध्ये माझं कमीत कमी बघा मला एक व्हिडिओ करायला अर्धा अर्धा तास जाते, लईत लय लय झालं. माझा व्हिडिओ होते तर किती दहा व्हिडिओ शूट करून होते, दहा व्हिडिओ, आणि ती जर चाललं तर पैसेच पैसे. मग प्रत्येक माणूस पैशासाठीच करतो ना. मग ही दहा ऑर्डर कुठं, ते दहा व्हिडिओ चाललेलं कुठं, त्याच्यामुळं डोकं आता आउट झालंय माझं. मी विचार करतोय ऑनलाईन सेल नको आहे, बरोबर आहे का नाही? ऑन मग काय तर वेळ एवढं पाच पाच तास जर देत बसलं, ऑर्डर तर आल्या तेवढ्या तर
खरंच तुम्हाला मनापासून पाहिजे असलं तर डायरेक्ट तुम्ही मेसेज करा की बाबा तुम्ही एवढ्याला द्या तेवढ्याला द्या.
हा
तुम्ही नुसतं किमती विचारून जर गप बसत असला तर मग आमचा काय फायदाच नाही. मग त्यापेक्षा आम्ही आमच्या आमच्या एरियात विकून टाकू.
हा मग ती माणसाने चेष्टा केल्यासारखी होती. आता त्यात आता जळणारी पण भरपूर असतील, मग उगाच काहीतरी विचारायचं, ह्या साडीचं पॅटर्न कुठं आहे जण, वेगळं कुठं आहे जण. आता मला सांगा ह्या साडीला काय झालं, एकदम ओके मध्ये साडी आहे, मग ही आता चार पाच फोटो टाकलं की म्हणणार नाही नाही मग दुसरं पॅटर्नचं फोटो टाका. आता आपण व्हिडिओ ह्या साडीचा केला मग ह्या साडीच पाठवणार ना, मग दुसरं पॅटर्न कुठं आहे जण, फॅन्सी पाठवा आणि लयच महाग होतंय आणि पार्टीवेअरच पाठवा, आणि ही साडी व्यवस्थितच नाही आणि खोलून दाखवायला पाहिजे, मग ह्याच्यावर काय टिंबस आहे का, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, मग हे असं टाइम बिगर कामाचा घालवते ती माणसं.
आणि पार्टी वेअरच पाठवा.
आता ज्याला पाहिजे, आता ही साडी आता कुठं जर सर्च केली तर साडी तुम्हाला कळणारच आहे कसा आहे पॅटर्न कसा आहे काय कसा आहे. आता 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 आपण काय धंद्यातलं म्हणजे काय मास्टर नाही, मग आता ही जशी आपल्याला कंपनीत वर साडी तसं आपण दाखवणार. आता प्रत्येक साडी खोलून दाखवायची घालून दाखवायची मला. आता हे जे जर आपण दोरी काढली तर आपण पुढं कसं विकायचं लोकलला, त्याच्यामुळे ही साडी हा उकलून जशी आपल्याला घडी आहे तशी परत घालता येत नाही ह्याची घडी, त्याच्यामुळे ही अवघड आहे उकलून दाखवायचं घालून दाखवायचं.
मग ती म्हणणार असं उकलून कसं आम्ही घ्यायचं.
तर आम्हाला साड्याचं प्रमोशन येते इंस्टाग्रामला, ती डायरेक्ट आमची साडी झाली, मी आम्ही घालून जम्पर घालून आम्ही दाखवू शकतो. पण त्यांनी आता कसं सेल करते ते त्यांच्या त्यांना माहिती आता. त्याच्यामुळे साडीचा स्टॉक आपण एकदम छान छान भरलं होतं, एक नंबर एक नंबर सगळं सगळं टोटल सगळं भारी भारी साड्या आहेत आपल्या. म्हणजे लोकलला थोड्याच भरलेले आपण चारशे पाचशे चारशे पाचशे रेंजमधल्या साड्या कशा असणार आहेत सांगा, एकदम साध्या सिम्पलच. आणि जे चांगल्या साड्या आहेत ते महागच असणार ना, असं बिन तसं बी. मग ही काय करते ती माणसं, टाइम मुदाम केल्यासारखं माणसं करते, टाइम उगाच घालवायचा माणसाचा. त्याच्यामुळं आपण ठरवले आता आता शिवखुशी लेडीज शॉप आहे त्या इंस्टाग्राम आयडीवर फक्त आपण व्हिडिओ टाकणार, मग त्याला व्ह्यूज कमी होऊ नाही तर जास्त होऊ. माझ्या ganesh shinde mohol त्या त्रेचाळीस झिरोने जर केला मी तर व्हिडिओ लय जाते व्ह्यूज, चार लाख पाच लाख, मग त्याचं मॅच येतात अठराशे दोन हजार अडीच हजार. मी एवढ्याला जर रिप्लाय देत बसले तर बाकीची कामं तशीच राहायला लागली सगळी. जे आपलं मेन मुद्दा आहे व्हिडिओ कॉमेडीचा ते राहायला लागला. म्हणजे थोडक्यात ही तोटा होतोय, तोटा म्हणजे आमच्यासाठी तोटा आहे. जर एखाद्या जर टाकलं ऑनलाईन शॉपिंग, दोन दोन माणसं जर कामाला ठेवली त्यांना बाबा दहा हजार पंधरा पंधरा हजार पगार देऊन जर ठेवली, एकानं फक्त मोबाईलच बघायचा, मग त्याला रिप्लाय देत बसायचं, त्यानं मॅनेज करायचं, मग त्याचा मेंदू असा करपून जातो डायरेक्ट. माझं चार तासात मला असं असं भिंगायला लागलं मी उठल्या जागेवरून आणि हाताला मग गेला डायरेक्ट. हा बाबा मग म्हणलं ही काय खेळ आहे असला, डायरेक्ट झोपलोच मी सात वाजता. <laughs> त्याच्यामुळे ही आपल्या दोन माणसं तर ठेवली ना कामाला तर ओके मध्ये एक माल आणायला ही करायला ती करायला आणि एकदा ऑर्डर घ्यायला.
पण ती माणसं ठेवू आपण, पण ही ऑर्डर आलं तर त्यातनं आपल्याला पैसे मिळाले तर ती ठेवता येते.
आणि ऑर्डर महत्वाची म्हणजे आता समजा आता ही साड्याचा एक अं, पाच सहा कलर आहे तर आता ह्या साड्यामधनं आपण एक्स्ट्रा एका साडीचं पाच पाच पीस मागवलं आहे आपण दहा दहा पाच पाच, ही सिंगल सिंगल पीस आहे. आता सिंगल पीस जर आपण पुढं ऑर्डर दिली तर ती माणूस चार पाच दिवस लावते आणि आपलं जायला चार पाच दिवस, मग ह्यातच सात आठ दिवस जाते, जवळ रक्षाबंधन होऊन जाते. <laughs> ही ही लय ह्याकडा खेळ आहे, ह्याला एकतर पैसे गुंतवावे लागते. आता ही साडी आपण समजा मागवली तर ह्या साडीचा दहा पीस आणि ह्या साडीत दहा पीस, तर ह्याला पैसे किती जातील, मग आपले किती आहे ते पॅटर्न की म्हणून पॅटर्न सगळं पॅटर्न जायचं, मग प्रत्येक पॅटर्न दहा दहा पीस जर मागवायचं म्हणलं ह्यातच पाच लाख गुतायचं, मग जायचं कधी यायचं कधी, तेवढं <laughs> वन टाइम पाच लाख उचवायचं आणि यायचं कधी. हा त्यापेक्षा कॉमेडी व्हिडिओ आपलं म्हणलं ओके मध्ये काय व्हिडिओ. आता हाही एवढा माल आपण लोकला लोकल द्यायची माणसं बऱ्यापैकी गेले आपल्या साड्या ऑनलाईन. मला आता त्या शिवखुशीला जेवढं काय बाबा जातील म्हणजे त्याला कमी मेसेज येतील, त्यातलं कमी मेसेजमधनं मोजकीच माणसं घेतील, ती आपलं बरं आहे.
हम्म हम्म
दोन साड्याची आली तीन साड्याची पण पाठवत ती, पण एवढं अठरा अठराशे दोन हजार आपल्याला मेसेज रिप्लाय देणं सगळ्यांना क्षमा मागतो की एवढं होत नाही आपल्याला एवढं मेसेज रिप्लाय देणं, कारण आपलं दुसरं कंटेंट आहे हे आपण ऑप्शनला केलेलं आहे सगळं. जे आपलं मेन मुद्दा आहे आपण कॉमेडी व्हिडिओ जसं आपलं चालतंय आणि ही ऑप्शन आहे म्हणजे योग्य त्याला बाबा काय काम आपलं ते आपलं असावं, एखादा पै पाहुणा आला तर बसा उठाल ऑफिस वगैरे असावं, त्या निमित्तानं आपण केलं होतं.
असावं.
आपला धंदा म्हणून टाकला नाही, आपल्या ह्यातनं काय व्यवसाय करायचा नाही.
जर बघू भविष्यात जर आपलं काय पुढं वाढलं तर आपण एक दोन वगैरे म- माणसं कामाला ठेवून त्यांना मॅनेज करता येते. पण असं आपल्याला एकट्याला एकटाच माणूस गुतून आपलं कसं फिरतं बी काम आहे, ब्लॉग वगैरे बाहेर करा जातो आम्ही बाहेर, तर तिथं ती गेलं तर ही सगळं बंद पडायचं काम आहे.
हम्म.
दोन माणसं असली पण त्यांची त्यांनी मार्गाला लागते ती. तर बघूया कसं होतंय काय होतंय. व्हिडिओला लांब व्हायला लागलाय, तर पुढचं पुढं नियोजन सांगू. चालू तर आपल्या गणेश शिंदेवर काय आयडीवर इंस्टाग्रामवर काय व्हिडिओ येणार नाही आता साड्यांचा व्हिडिओ आता कुठला. ती शिवखुशी लेडी शॉपीला सगळ्यांनी जाऊन सपोर्ट करा. तिथं मोजकेच मेसेज येते, मोजके मोजकेच ऑर्डर जाते, कारण इकडे व्ह्यू जे तसे जास्त त्यामुळं मेसेज लय परेशान आहे. आणि नंबर टाकल्यामुळं मग तर सारखा सारखा वाचतो डुळूंग टाळांग टुळूंग टाळांग टुळूंग टाळांग सारखा फोन येतात. मग एडिटिंग बी राहतंय, सगळंच राहतंय, सगळं सगळंच बारंगळाचं एका मोबाईल असल्यामुळं सगळं विस्कोटा झाला. त्याच्यामुळे ठीक आहे, बघूया कसं होतंय काय होतंय. आम्ही अपडेट देत राहतो. मला थोडं नाराज आहो आम्ही, असू त्याला काय करायचं. वाटतं उगाच ऑनलाईनचं ह्यांगडा काम आहे, लय ह्यांगाडा काम आहे, परेशान झालो मी. राम राम, bye bye.